गाव कुसाबाहेरच्या माणसाला वाटलं की आमच्या पोराला, माझ्या मात्याला, माझ्या पुरगीला ज्यानं पुस्तक दिलं, ज्यानं वही दिली, ज्यानं शिक्षण दिलं, त्या हिरवे गुरुजींचा आणि देशपांडे गुरुजींचा पुतळा माझ्या गावात व्हावा, ही प्रचंड मोठं स्वप्न या माणसाने बघितलं. आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सातत्यानं आमच्या पावलाच्या पुढे पाऊल टाकून ज्या माणसानं वारणा असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, सगळं गाठलं, त्या माणसाचं नाव आहे डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब. या माणसामुळे आजचा कार्यक्रम होतोय. अत्यंत अहो तसा विचार केला तर जातीपातीच्या पलीकडे जाणारं आमचं गाव सद्गुरू चिले महाराजांच्या परिस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. इथं जातीपातीला अंत नाही. तसा विचार केला असता तर बहुजन समाजातले हिरवे गुरुजी, एका वेगळ्या जातीतले, उच्च विद्याविभूषित जातीतले देशपांडे गुरुजी, पण जातीपातीचे जातीपातीचे बंधन तोडून, धर्माचे बंधन तोडून एक मित्र कसा असावा, सखा कसा असावा, विचार काय असावा, धर्म जातीच्या पेक्षा इथल्या बसलेल्या लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका या दोन महापुरुषांनी घेतली. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या दोन्ही माणसांच्या विचाराला, कर्तबगारीला मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं पहिल्यांदा विनम्र असं अभिवादन करतो. हिरवे गुरुजींच्या कुटुंबातल्या सर्व माता भगिनी आलेल्या आहेत, त्यांचे दोन्ही चिरंजीव आलेले आहेत, बाजीराव हिरवे असतील, सर्जेराव हिरवे असतील, आमच्या देशपांडे परिवारातल्या अश्विनी ताई आहेत, त्यांचे सगळे कुटुंब आहे, मुंबईवरून कुटुंब आलेलं आहे. त्याही कुटुंबाचं आमच्या या पैजारवाडीच्या छोट्याशा भागात मनापासून स्वागत करतो. एखादा शब्द चुकला असेल, एखादा बोलताना काय चुकला असेल तर माफी काय मागणार नाही, कारण धनगर समाजातला कार्यकर्ता जो बोलतो ते खरंच बोलतो, प्रामाणिक बोलतो, त्यामुळे यात खोटं काय? या देशपांडे आणि हिरवे गुरुजींना विचाराला कुणी थारा दिला? त्यांचे विचार असेच पन्नास साठ वर्ष झाली त्यांच्या विचाराला काय किंमत नव्हती. कॉलेज झाली, शाळा झाल्या, डॉक्टर झालं, इंजिनियर झालं, सगळी माणसं मोठी झाली. या लोकांच्या विचाराला खऱ्या अर्थानं आपण पुन्हा एकदा ताकदीनं विनम्र असं अभिवादन करूया. उपस्थित सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. यानंतर आपल्या तालुक्याचे लाडके आमदार, महाराष्ट्राचा कर्तबगार असा बुलंद आवाज आदरणीय डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब आपल्याला दोन मिनिटं मार्गदर्शन करतील.
पैजारवाडी गावचे सुपुत्र आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी शाहूवाडी, पन्हाळा या दोन्ही तालुक्याला शासनानं शिक्षणाचं काम हाती घेण्याच्या अगोदर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही या विचारावर प्रचंड मोठी श्रद्धा व्यक्त करून आपलं संपूर्ण आयुष्य या सह्याद्रीच्या कड्याकपारीत वसलेल्या गोरगरिबांच्या मुलांच्यासाठी म्हणून अर्पण केलं आणि ज्यांच्या आयुष्याकडं मागं वळून बघायचं जर आपण ठरवलं तर अनेक सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना शिक्षणाच्या माध्यमातून एका वेगळ्या आयुष्यात नेण्याचं महापुण्याईचं काम खरं तर ज्या महान विभूतींच्या हातून साकारलं, त्यांची आठवण त्यांच्या स्मारकाच्या रूपानं करणारा एक कार्यक्रम आपल्या ह्या पैजारवाडीमध्ये संपन्न व्हावा या भावनेतून खरं तर हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. मला अतिशय आनंद होतोय की अशा एका शैक्षणिक क्षेत्रातल्या कार्यकर्तृत्ववान आज आपल्यात हयात नसलेल्या एका कार्यकर्त्याचा सन्मान करण्यासाठी म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी स्वतः ह्या कार्यक्रमाला वेळ दिलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला एक मोठं असं महत्व खरं तर त्यांच्या उपस्थितीमुळे प्राप्त झालंय. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन ह्या ठिकाणी उपस्थिती दिली त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर देवेंद्रजींना विनंती करत असताना मी जास्तीत जास्त दहा ते बारा मिनिटाचा हा कार्यक्रमासाठी वेळ त्या ठिकाणी घेतलाय आणि म्हणून आज विधानसभेचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, पालकमंत्री उपस्थित आहेत, मुश्रीफ साहेब आहेत, चंद्रकांत दादा आहेत, मुन्नासाहेब महाडिक आहेत, सगळेच व्यासपीठावरचे आपले खासदार आहेत, अण्णासाहेब डांगे आहेत, गोपीचंदजी पडळकर आहेत. मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही. हे सगळेजण सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले याचा सुद्धा मनस्वी असा आनंद व्यक्त करतो. आणि हिरवे गुरुजींच्या कार्याची ओळख आदरणीय देवेंद्रजींना दोन मिनिटात सांगून मी खरं तर माझं मनोगत थांबवणार आहे. मला स्वतःला ज्या वेळेला हिरवे गुरुजींच्या कार्याची ओळख झाली मला सुद्धा आश्चर्य वाटलं, कारण धनगर समाजात ह्या कोरडवाहू गावात जन्माला आलेला एक सामान्य कार्यकर्ता शिक्षणाची आस धरतो आणि स्वतः शिक्षक व्हावं यासाठी धडपडतो. एकोणीसशे सत्तावन्न साली लोणी काळभोरमध्ये खर तर त्या काळामध्ये शिक्षकांना ट्रेनिंग देण्याची एक इन्स्टिट्यूट त्यावेळेला स्वातंत्र्य सत्तेचाळीस साली मिळालेलं आणि नव्यानं देश उभा करायचं काम सुरू असणाऱ्या काळामध्ये खरं तर त्या इन्स्टिट्यूटमध्ये स्वतः दाखल होतो आणि त्या लोणी काळभोरच्या इन्स्टिट्यूटमध्ये देशपांडे गुरुजींच्या सारखा रत्नागिरी जिल्ह्यातून आलेला त्यांच्यासारखाच शिक्षणासाठी धडपडणाऱ्या एका कार्यकर्तृत्वाची त्यांची ओळख होते, दोघांची मैत्री होते आणि ह्या दोघांच्या मैत्रीतून आपण आपलं आयुष्य ह्या क्षेत्राला द्यावं या भावनेतून त्यांनी हे काम करायचं त्यावेळेला निर्णय घेतात आणि जनता शिक्षण प्रसारक मंडळ नावाचं एक मंडळ स्थापन करतात. आमच्या माले गावामध्ये पहिलं हायस्कूल त्या ठिकाणी स्थापन केलं जातं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या एका गावामध्ये एक हायस्कूल स्थापन केलं जातं. पण हायस्कूलला जर मुलं यायची असली तर अगोदर प्राथमिक शिक्षणाचा विचार केला पाहिजे. प्राथमिक शिक्षणाचा गंध नसणाऱ्या प्रत्येक गावामध्ये सायकलवरनं जायचं, शिक्षण काय असतं हे सांगायचा प्रयत्न करायचा. त्या गावातली एखादी शाळा देवळाच्या स्वरूपात हुडकायची, देऊळ नसलं तर एखाद्या मोठ्या घराच्या मालकाला विनंती करायची. त्याची विनंती झाल्यानंतर गावातल्या त्यावेळेला शाळेत येऊ शकणाऱ्या मुलांच्या पालकांच्या पर्यंत पोहोचायचं, त्यांना विनंती करायची. अनेक लोक तू काय सांगायला आलायस, शाना झालायस म्हणून काळाच्या आधी ज्या वेळेला एखादा विषय एखादा कार्यकर्ता मांडतो त्याच्याकडनं हिनवून घ्यायचं. पण मला हे काम करायचं आहे ह्या ध्येय वेडेपणानं हे काम सोडायचं नाही. आणि बघता बघता मला देवेंद्रजींना सांगितलं पाहिजे की एकशे चार शाळा खरं तर या हिरवे गुरुजींनी आमच्या शाहूवाडी पन्हाळा तालुक्याच्या वाड्या वस्त्यांच्या मध्ये निर्माण केल्या आणि जवळजवळ एकोणीसशे पासष्ट सालापर्यंत ह्या शाळा चालल्या आणि एकोणीसशे पासष्ट साली ह्या शाळा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये वर्ग झाल्या. ह्या शाळा चालवण्यासाठी जवळजवळ एकशे चव्वेचाळीस शिक्षकांना त्यांनी तयार करायचा प्रयत्न केला आणि ह्या सगळ्या एकशे चव्वेचाळीस शिक्षकांना सुद्धा नंतर जिल्हा परिषदेमध्ये त्या काळामध्ये नोकरी मिळाली. असं एक प्रचंड मोठं शिक्षणाचं दान या साध्या धनगर समाजातनं जन्माला आलेल्या एका सामान्य कुटुंबातल्या माणसानं करून दाखवलं आणि म्हणून त्याची ओळख कुठंतरी महाराष्ट्राच्या पातळीवर झाली पाहिजे. आजच्या पिढीला लोकांनी शिक्षणासाठी केलेला आग्रह कळला पाहिजे, यासाठी खरं तर त्यांचं हे उचित स्मारक आम्हा सगळ्यांना या ठिकाणी बनवता आलं. त्यांचे कुटुंबीय आणि मी आम्हाला अनेक त्रास झाला, कारण आपण आता नव्यानं स्मारकाला परवानग्या देत असताना अतिशय कठोर निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयापासून अगदी मंत्रालयापर्यंत वेगळ्या वेगळ्या पातळीवर प्रयत्न करून आम्ही हा कार्यक्रम त्या ठिकाणी करू शकलो. पण ह्या सगळ्या कार्याला आज एक प्रचंड मोठं राष्ट्रीय पातळीवरचं किंवा राज्य पातळीवरचं त्याची ओळख आज तुमच्या येण्यामुळे खरं तर या ठिकाणी प्राप्त झाली. आणि म्हणून मी पुन्हा या मतदारसंघाचा एक कार्यकर्ता म्हणून आपण स्वतः या कार्यक्रमाला एवढा व्यस्त कार्यक्रम असून सुद्धा उपस्थिती दिली त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्याबद्दल एक दोन शब्दाच्या शुभेच्छा आपण व्यक्त कराव्या ह्याच गावात जन्माला आलेल्या चिले महाराजांचं मोठं स्थान ह्या ठिकाणी आहे. दत्तांचा अवतार म्हणून खरं तर त्यांच्याकडे ह्या परिसरातले भाविक प्रचंड श्रद्धेनं बघतात. इथनं पन्नास मीटरवर ते देऊळ आहे, तिथं फक्त आपण दर्शन घेऊया आणि आपल्या पन्हाळ्याच्या मूळ कार्यक्रमाकडे जाऊया अशी विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना वंदन करतो. आणि आज श्री पांडुरंग हिरवे गुरुजी, ज्यांना आपण शिक्षण महर्षी म्हणून ओळखतो, आणि शिक्षणव्रती भार्गव देशपांडे गुरुजी या दोघांच्याही अर्धाकृती पुतळ्याच्या उद्घाटन समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, चंद्रकांत दादा पाटील, हसन मुश्रीफजी, प्रकाश आबिटकरजी, इंद्रनील नाईकजी, खासदार धनंजय महाडिकजी, धैर्यशील मानेजी, या ठिकाणी उपस्थित राहुल आवाडेजी, अशोक मानेजी, प्रकाश आवाडेजी, अमल महाडिकजी, अण्णा डांगेजी, शिवाजी पाटील, गोपीचंदजी पडळकर, समित कदम, श्री गुरुमाऊली आणि ज्यांच्यामुळे या कार्यक्रमामध्ये आम्ही या ठिकाणी आलो ते आपले लोकप्रिय आमदार आदरणीय विनय कोरे सावकार या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की ज्यांनी समाजामध्ये शिक्षण रुजवलं आणि त्यातून नवीन समाजाची निर्मिती केली अशा दोन शिक्षकांच्या स्मारकाचं आज आपण उद्घाटन करतोय. मी स्मारक समितीला आणि या गावच्या नागरिकांना आणि सावकारांना देखील मनापासून धन्यवाद देईन. आपल्याला माहिती आहे, आपण अगदी साहजिकच जे महापुरुष असतात, थोर पुरुष असतात, त्यांचे पुतळे उभारतो. अनेक वेळा पुढाऱ्यांचे पुतळे देखील आपण उभारतो. पण ज्या लोकांनी समाज घडवला, ज्यांनी समाजामध्ये शिक्षण रुजवून अनेकांना तयार केलं, ज्यांनी समाज घडवला, असे जे शिक्षक आहेत त्यांचा मात्र समाजाला नेहमीच विसर पडतो. पण या गावाने तो विसर न पाडता या दोन्ही शिक्षकांचं हे स्मारक या ठिकाणी तयार केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी असं म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण हे व्यक्तीला घडवतं, त्याला त्याचं भविष्य घडवण्याकरता मदत करतं. आणि म्हणूनच एक शिक्षक संपूर्ण समाज बदलू शकतो. आणि तेच हिरवे गुरुजींनी आपल्याला दाखवलं की ज्या प्रकारे हिरवे गुरुजींनी एक संकल्प केला की माझ्या या भागातल्या मुलांना मुलींना मी अशिक्षित राहू देणार नाही, काही झालं तरी त्यांना शिक्षण देईल. आणि मगाशी सावकारांनी उल्लेख केला, दीडशे पेक्षा जास्त शाळा, एकशे पासष्ट शाळा त्यांनी निर्माण केल्या आणि त्यांना तेवढ्याच ताकदीनं त्यांचे मित्र असलेले भार्गव देशपांडे गुरुजी यांनी मदत केली. आज विचार करा, या भागातले अनेक लोक गेल्या तीन चार पिढ्यात वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत, दोन तीन पिढ्यांपासनं. जर या शिक्षणाची मुहूर्तमेढ ही हिरवे गुरुजींनी केली नसती तर आज आपली जी शिक्षित पिढी आपल्याला दिसते आहे, राज्यात आणि देशात वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेऊन आपलं नाव कमावणारे लोक दिसत आहेत, हे कदाचित आपल्याला पाहता आले नसते. आणि म्हणूनच अशा या दोन शिक्षकांचा, ज्यांना आपण शिक्षण महर्षी आणि सेवा शिक्षण सेवाव्रती म्हटलेलं आहे, अशा दोघांचाही या ठिकाणी आपण स्मारक तयार केलं आणि त्या स्मारकाच्या उद्घाटनाकरता आपण मला बोलवलं, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. हिरवे कुटुंब असेल, देशपांडे कुटुंब असेल किंवा इथे उपस्थित त्यांचं बृहद गावातलं कुटुंब असेल, सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. या दोन्ही महनीय अशा शिक्षकांना विनम्र आदरांजली अर्पित करतो आणि पुन्हा एकदा सावकार, आपण या ठिकाणी या चांगल्या कार्यक्रमाकरता आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.